नमस्कार मित्रांनो, तुमचे स्वागत आहे मराठी कथामध्ये. मित्रांनो, माझे नाव प्रवीण आहे. ही गोष्ट साधारण एक वर्षाच्या पूर्वीची घडलेली होती. तेव्हा पाऊस येत होता. त्या पावसात आमच्या गल्लीत एक नवीन वहिनी राहायला आल्या होत्या. त्यांचे नाव स्वाती वहिनी होते. माझ्या घराजवळच काही घर सोडून होते, तर थोडेच अंतरावर वहिनी राहत होत्या. ती दिसायला एकदम गरगरीत आणि मस्त, चवळीच्या शेंग्याजशी मस्त होती आणि दिसायला अप्रतिम होती. तिच्यावर कोणीही फिदा होईल अशी होती. मी नेहमी विचार करायचो, वरूनच एवढी सोन्यासारखी चमकते तर आतून तर कशी असेल. पण एक दिवशी असं झालं मित्रांनो, तिचा नवरा एक सरकारी कंपनीत कामाला होता. त्यामुळे तिला रोज कुठे ना कुठे फिरायला काम होते. त्यामुळे दर महिन्याला सरकारी कंपनीत त्याला इकडे तिकडे कामासाठी पाठवत होते. त्यामुळे तो नसताना मी वहिनीशी बोलायला सुरुवात केली होती. त्या नुकत्या गल्लीमध्ये आल्या होत्या, त्यामुळे त्यांना लोकांची जास्ती काही ओळख नव्हती. मी त्यांच्या जवळच शेजारी असल्यामुळे मी त्यांना कोणत्या ना कोणत्या कामाने मदत करायचो. तिला जास्ती कोणी गल्लीमध्ये ओळखत नव्हतं, त्यामुळे वहिनी मला काम सांगायच्या आणि माझा नंबरही घेतला होता. ती कधी किराणा आणायला सांगायची तर कधी भाजीपाला आणायला द्यायची, म्हणून माझी सारखी ओळख झाली होती. तेव्हा मी पण जवळीक वाढण्यासाठी वहिनीला कोणतीच गोष्ट नाही म्हणत नव्हतो. तिने मला एक नाव ठेवले होते आणि मला त्याच नावाने फोनवरही बोलायची आणि समोरही असंच बोलायची. ती मला म्हणाली युजफुल म्हणायची. मी तिच्याकडे प्रे प्रत्येक कामामध्ये मदत करत होतो. मी तिला नेहमी सांगत होतो, माझं नाव प्रवीण आहे, तरीसुद्धा ती मला युजफुल या नावानेच बोलायची. मी तिला म्हणालो, खरं वहिनी विचारू का, तुम्ही काय विचार करून माझं नाव हे ठेवलं आहे तुम्ही, असं म्हणायचो. तेव्हा ती खूप हळूहळू खळखळून हसायची मग आणि बरं झालं माझं नाव योग्य असे ठेवलं, कारण तुम्हाला योगासने करायचे लक्षात राहील. आणि नंतर नंतर मी तिला म्हणालो, तिला मी म्हणू लागलो, वहिनी मला एक ना बरेच योगासने येतात. तेव्हा ती म्हणाली, वेळ आल्यावर तुला कोण कोणते कोणते योगासनं येतात ते पाहू म्हणाली. आणि तेव्हा वहिनीने मला मार्केटमधून सामान आणायला सांगितले होते आणि मी पिशवीमधून सामान काढून देत होतो आणि तो एक एक सामान लावत होती. तेव्हा ती अचानकच म्हणाली, मला वाट वाटत नाही की तुला योगासनाची. ती एक हळू आवाजात म्हणाली होती. ते मला ऐकायला आले होते, पण मी तिला परत विचारलं, काय म्हणतात तुम्ही म्हणालात? तेव्हा ती काही नाही म्हणून आतल्या रूममध्ये सामान ठेवायला गेली. मला समजले होते वहिनी आता माझ्यासोबत खूप हसून खेळून बोलू लागली होती. मी माझ्या माझ्या गालामध्ये हसत होतो, कारण मला आता हे लवकरच मिळणार होतं. माझी आणि वहिनीची मैत्री अशीच दोन महिने पूर्ण होत आली होती. आणि एक दिवशी असं झालं की वहिनीने मला घरी बोलवले. हाच तो दिवस होता. या दिवसासाठी मी मागचे दोन महिन्यापासून प्रयत्न करत होतो. आजच्या दिवशी माझे स्वप्न पूर्ण होणार होते. त्या दिवशी वहिनीच्या नवऱ्याला दोन दिवसासाठी बाहेरच्या राज्यामध्ये कामासाठी कंपनीने पाठवले होते. आणि वहिनीने मला घरी जेवायला बोलवले. रात्रीचे आठ वाजले होते. मी घराची बेल वाजवली. वहिनीने अलगद दरवाजा उघडला. वहिनीने आज खूप सुंदर शिंगार केला होता. मी वहिनीला पाहिले आज पाहिल्यावर थक्क झालो आणि मी खूप निरखून पाहू लागलो होतो. वहिनीने माझ्याकडे बघितले आणि म्हणू लागली, ए युजफुल, काय झालं, काय बघतोस? पण तिला माझ्या डोळ्यामध्ये एक खेळकरपणा दिसला आणि मी एक जोरात श्वास घेतला. तेव्हा ती म्हणाली, तू हल्ली कोणत्या स्वप्नामध्ये गेला आहेस? अहो वहिनी काय म्हणा अहो वहिनी काय, तुम्ही त्या स्वप्नामध्ये प्रत्यक्षात देत होतात. असं म्हणल्यावर वहिनी हसली आणि ये आत म्हणू लागली. मी आता घरामध्ये गेलो. वहिनीने दरवाजा बंद केला. घरामध्ये गेल्यावरती घरामध्ये गेल्यावर एसीच्या थंड वातावरणामध्ये खूप प्रसन्नता वाटत होते. मी माझे हात समोर केले. मी समोर गेल्यावर पिक्चरमध्ये जसे हिरो मिठी घालण्यासाठी हात समोर केल्यावर हिरोईन जशी आतुरलेली असती तशी वहिनी ही हालत झाली होती. तेव्हा माझ्या तोंडातून अचानक काय बघतो जान निघाले. अय मी आता तरी जान बनले काय? बरं ठीक आहे जर जान जास्त म्हणाली. मी काही बोललो नाही. तिच्याकडे पाहिलं. मी मी तिला स्माईल दिली आणि मला नंतर ती विचारले, तुला जेवण अगोदर काय आवडेल, थंड गरम? मी तर तिला म्हणालो, काहीतरी गरमच असेल तर छानच आहे. तेव्हा ती म्हणू लागली, मग चहा कॉफी आहे माझ्याकडे, मी मी करून आणते. मी तिला म्हणालो, बरं ठीक आहे म्हणालो आणि किचनमध्ये गेलो आणि लगेच परत आलो. तेव्हा तिने एक एक ब्लॅक डॉगची बॉटल घेऊन आली आणि सोबत खाण्यासाठी तिने मस्त चिप्स सुद्धा आणले होते. मी ती बॉटल पाहून खूपच खुश झालो. मी कधी याचा विचारही केला नव्हता की आज याला पण घ्यायचं आहे. आणि मी वहिनीला मस्का मारत म्हणालो, वहिनी तुम्ही तर माझ्या मनातलंच ओळखलं आहे. तुला असं समजलं की माझ्या मनात हेच होतं. तेव्हा ती म्हणाली की अरे, मला खूप दिवसापासून घ्यायची इच्छा होती, पण त्यांना मी घेतलेली आवडत नव्हती. आणि मी मग लग्नाच्या अगोदर मैत्रिणीसोबत खूप पार्ट्या करायची आणि तेव्हा माझ्या दोन मैत्रिणींना याची खूप आव आवड होती आणि त्याच्यासोबत मलाही हे नंतर आवडू लागलं होतं आणि मला हे असंच अशीच लागत गेली. लग्नानंतर नवरा नवरा हौशी भेटला असं वाटलं होतं, पण देवाने असं पदरात टाकलं आहे. वहिनी म्हणाली, आता चल तू आता लगेच कर. मी म्हणालो, मी काय करू? अरे तोपर्यंत पॅक मी आलेच म्हणून वहिनी आत गेली आणि मी नंतर दोन ग्लास भरून घेतले आणि वहिनीला परत आली तेव्हा मी दोन भरलेले ग्लास घेऊन प्यायला लागलो आणि दोघांनी थोडी थोडी पिऊन खाली ठेवली होती. तेव्हा वहिनी म्हणाली, माझे थोडं जास्ती मन भरलं आहे. तेव्हा मी म्हणालो, थोडे का भरलं आहे? म्हणाली, आणखी राहिलेली भरायला तू आहे ना. मी म्हणालो, माझ्या प्रेमाने तिथे जायचं राहणार नाही. असं बोललो बोललो आणखी एक पुढचा पॅक घेतला. आता आम्ही थोडे थोडे हलवायला चालू झालो होतो. तेव्हा ती म्हणाली, तू वहिनी नको म्हणूस जाऊ, आजपासून आज जान बिनधास्त म्हणू शकतोस. मी म्हणालो, तू तर. मनात वहिनीच्या मनात भावनांचा डोंगर फुलू लागला. वहिनी खूपच अट्रॅक्टिव्ह झाली होती आणि वहिनी माझ्याजवळ चिटकून बसली. तेव्हा वहिनीने खांद्यावर हात ठेवला आणि वहिनीने परत एकदा म्हणू लागली, खरंच तू दिवसापासून माझ्या काळजात घर करून बसला होतास आणि माझी आजपर्यंत हिंमत झाली नव्हती, पण आज खूप हिंमत आली आणि मी म्हणाले, लबाड आहेस तू, नुसतं बोलायचं दाखवत आहेस आणि माझं नाव ठेवलं होतंस योगा. आज मला तुला कोणते योगासनं येतात हे मला बघायचे आहे आणि चल मला दाखव. म्हणताच आम्ही आम्ही एकमेकांच्या प्रेमात मिठीत आलोत आणि मला वहिनी आता प्रत्यक्षा देऊ देऊ लागली होती आणि आम्ही दोघांनीही त्या रात्री खूपच प्रतिसाद दिला एकमेकांना. माझं तीन महिन्यापासूनचं स्वप्न आज पूर्ण झालं होतं, त्यामुळे मी खूपच खुश होतो. मित्रांनो, आजची कथा तुम्हाला कशी वाटली नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा. आवडली असल्यास तर लाईक करा, शेअर करा. चला भेटूया अशाच एखाद्या नवीन व्हिडिओमध्ये.